हे कवठाचं झाड, कवठ बघा त्या झाडाला मोकार कवठ आलं. आहे का कवठ किती? वरून जर कवठ पडलं का डोक्यात पडलं का डोकंच फुटेंगा. लय लय ऊस झाड आहे त्याला, मोकार कवठ आलं. हे का इकडच्या फाटाला लय आहे. सगळीकडेच लय कवठ आल्यात, लय लय कवठ आल्यात यंदा. उच उच फांद्या गेल्या त्याला तर लय आहे. मोकार कवठ आहे. खात माणूस रानात आलं का लय भारी कवठ. इथं बाजरी पेरली, <clears throat> एक पिशी पायरनर हजार रुपयाची एक पिशी. आता इथं पाट वाढायचे आत, मग पाणी द्यायला लागन, मग बाजरी उगन. ते काय तिकडे गेलाय ट्रॅक्टर पेरीत पेरीत, लांबणीचं सारे ते ट्रॅक्टर चालाय तिथून पेरली तर इथून असं पार, हां असं इकडे पेरली पार. तिथं बसल्यात मालक, मालक काम नाही करीत काही काय नाही, नुसतं बसत्यात. वावराचे मालक आहेत. भारी वातावरण, असं ढगाळ आलंय. आता पाऊस थांबलाय म्हणून पेरणी चाललेली आहे.
ते वा आता तांबड्या मिरच्या कुठं आहे?
बादलीतच तिथे गेल्यावर करायचं जाऊन. पाला पाला लय वर बाडू नका बरं का, निहार थोडा चांगल्या.
पाला नाही उरका. पुढे बोलायचं.
लय मिरच्या आल्या आहे ना.